म्हणजे सुरुवातीपासूनच काही नॅरेटिव्ह पसरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आम्ही सुद्धा तो रोखला होता, परंतु आम्हाला त्यावेळेला वाटत होतं की ही नॅरेटिव्ह रोखण्यामध्ये आम्ही कुठंतरी यशस्वी होत होतो, परंतु तसं ॲक्च्युली ग्राउंडपर्यंत तसं झालं नव्हतं. उलट हा नॅरेटिव्ह सर्व म्हणजे भावनिक असेल, जातीवादाचा असेल किंवा अन्य काही गोष्टींचा नॅरेटिव्ह असेल, हा पसरवण्यामध्ये त्या ठिकाणी सक्सेस झाले ते.
जातीवादाचा नाही, जातीवाद.
वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगणं म्हणजे प्रत्येक समाजामध्ये जाऊन समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम. खरं म्हणजे निवडणुका, या निवडणुका विकासाच्या बाबतीवरती, निवडणुका लढवण्याच्या बाबतीत प्रचार झाला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे. परंतु जाती जातीमध्ये किंवा समाजा समाजामध्ये ते निर्माण करून या ठिकाणी मतं घेण्याचा प्रयत्न हा 100% झालेला आहे. आणि ह्या याच्यामध्ये हा नेरेटिव्ह आम्ही थांबवण्यामध्ये हे आम्हाला वाटत होतं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये यश मिळालं, पण आम्हाला निकालानंतर लक्षात आलं की आम्हाला ते यश मिळालं नाही, आम्हाला अपयश मिळालं.
नगराध्यक्ष म्हणजे मिनी आमदार असतो. जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर फक्त 4 नगराध्यक्ष आले, म्हणजे कुठं भाजप पालकमंत्री आहेत, सगळे आमदार आहेत, मुख्यमंत्री स्वतः जिल्ह्यामध्ये होते. भाजप कुठं कमी पडली नक्की? उद्या विधानसभेला देखील अशीच परिस्थिती या निमित्तानं निर्माण होईल असे एक बोललं जातं.
मी आपल्याला सुरुवातीलाच सांगितलं होतं की निवडणुकीच्या प्रचारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं आमिष दाखवतात, नॅरेटिव्ह सेट करतात, सगळ्या गोष्टी होतात. परंतु आमचे सुद्धा जिल्ह्यामध्ये नगराध्यक्ष ज्या ज्या ठिकाणी आम्ही उभा केले, प्रत्येक नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष उभा राहिले. परंतु बऱ्याचशा नगरपालिकेमध्ये अगदी छोट्या मताधिक्यानं समोरची निवडून आलेले आहेत. आम्ही सुद्धा छोट्या मतानं त्या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षाचा सुद्धा पराभव झालेला आहे. पण काय बऱ्याच ठिकाणी असंही झालंय की नगराध्यक्ष जरी गेला तरी सत्ता म्हणजे मेजॉरिटी ही भारतीय जनता पार्टीची आली. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यातल्या या ज्या ज्या नगरपालिका आहेत, मागच्या वेळेला जर बघितलं तर आम्ही तिथं लढू शकत नव्हतो, लढलो नव्हतो. तशा ठिकाणी त्या नगरपालिकेला सुद्धा आम्ही पहिल्यांदा असेल किंवा आम्ही सर्वच्या सर्व नगरपालिका लढण्याचं काम केलं.
पालकमंत्री
पालकमंत्री जरी म्हणले असतील पण तसं निवडणुकीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आता बऱ्याचशा गोष्टी आहेत की प्रत्येक शब्दाचा जर आपण अर्थ विअर्थ जर काढत राहिलो तर कधी फायदा कधी तोटा हा होत असतो. परंतु आपण जे म्हणला की त्या गोष्टीचा तोटा झाला का फायदा झाला, तर हे आज आत्ताच्या क्षणाला सांगता येणार नाही. परंतु 100% म्हणजे निवडणुकीच्या त्या त्या प्रक्रियेला त्या त्या आमचे सर्वे सगळे चालू होते, ते लोकांचे कॉन्टॅक्ट चालू होते, तर त्या क्षणाक्षणाला सुद्धा आम्ही विचार करत होतो. तर त्यावेळेला आम्हाला कधी असं वाटलं नाही आणि आजही त्या ठिकाणी वाटत नाही.
प्रणिता भालके आता
लोकशाहीमध्ये कुणी उभा राहावं कुणी नाही उभा राहावं, सगळ्याला जे जे लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य आहे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये कुणी भाग घेऊ शकतं आणि कुणी त्या ठिकाणी लढू शकतं.
आव्हान असणार आहे या पुढच्या काळात त्याचं?
खरं म्हणजे पहिल्यापासून मी आव्हान घेतच आलोय आणि त्या आव्हानाला सुद्धा त्या त्या वेळेला उत्तरं मी त्या ठिकाणी दिलेली आहेत आणि अशी आव्हानं वगैरे सगळे येत असतात, चालत असते.
जिल्हा परिषद पंचायत समितीची आता निवडणूक आहे, जागा वाटपाचं कसं असणार आहे की आता आपण नगरपालिकेला बघितलं तुम्ही पंढरपूरमध्ये जागा मागितल्या होत्या, मात्र काय दिल्या नाही असं समजते, काय दिल्या मंगळवेढ्यात त्यांना दिले.
भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती त्या ठिकाणी जो जो आमच्या झेंड्याखाली येईल त्या झेंड्याखाली आम्ही सर्वजण, प्रशांत परिचारक मालक असेल, मी असेल, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वजण त्या ठिकाणी आमचे सहकारी असतील, सर्वजण मिळून आम्ही म्हणजे भाजपच्या झेंड्याखाली एकत्रित येऊन लढू.
जे आयुष्यभर झेंडा घेऊन फिरले भाजपचे, त्यांना काय मिळाले या निवडणुकीत?
एक लक्षात घ्या, तुम्ही आता जी म्हणता म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे की जुनी आणि नवी, म्हणजे जुन्या आणि नव्यामधला जो वाद आहे हा प्रत्येक वेळेला होत असतोय.
जुने निष्ठावंत भाजप,
तुमचा हा प्रश्न म्हणजे अगोदर कोंबडी का अगोदर अंड असा हा प्रश्न आहे. जुन्या नव्याचा जर तुम्ही वाद काढला म्हणजे नवीन श्रेष्ठ का जुनी श्रेष्ठ ही जर तुम्ही म्हणलं,
श्रेष्ठ नाही मिळालं काय त्यांना?
संधी संधी
संधी, श्रेष्ठचा विषय नाही.
कसं असतं एक लक्षात घ्या, त्या त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्थापन होत असताना त्या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या मान्यवर नेते मंडळींनी, जुन्या मंडळींनी हा पक्ष स्थापन करताना रक्ताचं पाणी सुद्धा या निमित्तानं केलेलं आहे. आणि हा पक्ष स्थापन होत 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 या ठिकाणी म्हणजे आज एका जागेवरून आज आपण बघतोय की जगातला विक्रम मोडेल एवढी मोठी पार्टी या ठिकाणी, जगातला सगळ्यात मोठी पार्टी आज भारतीय जनता पार्टी आहे. आणि ही खरं म्हणजे त्या जुन्यांचं फाउंडेशन आहे आणि जी नवीन आलेली आहेत त्यांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती शिखर बांधण्याचं काम केलेलं आहे. असं हे मंदिर या ठिकाणी उभा राहिलेलं आहे. ही जुन्या नव्याचा हा ताळमेळ भारतीय जनता पार्टी 100% घालते. त्यामुळं जुन्याला काय मिळालं आणि नवीनला काय मिळणार हे हा भेदभाव जरी काही थोड्याशा प्रमाणात जरी असला तरी तो आम्ही त्या ठिकाणी संपुष्टात आणून त्या प्रत्येकाची समजूत काढून आम्ही एकत्रित जाऊ.
सुरेश पेपेकर यांनी आरोप केला होता.
निधी कसा आणणार, तुम्हाला निधी?
नाही, ते सुद्धा आजही त्या ठिकाणी आहे की निधीच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी आता आम्ही आणलेल्या निधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आम्ही बघतोय की त्यामध्ये सुद्धा ढवळाढवळ करण्याचं काम सध्या चालू आहे. परंतु निधी आणणे असेल किंवा गावाच्या विकासासाठी या निधीसाठी जरी राजकारणामध्ये त्यावेळेला जरी आम्ही काय बोललो असेल, पण आपल्या गावाचा विकास या ठिकाणी होत असताना कुठल्याही गोष्टीला निधीला आम्ही सुद्धा जेवढा जास्तीत जास्त आम्हाला प्रयत्न करून निधी आणता येईल तेवढा आणून त्या ठिकाणी शहराचा विकास करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
तेव्हा पालकमंत्री काय?
खरं म्हणजे निवडणुका मी आजपर्यंत बघितल्या पोटनिवडणुकीपासून, तर भावनिकतेच्या मुद्देवर आणि कुठंतरी एक वेगळ्या वळणावर घेऊन जायच्या अशा पद्धतीनं निवडणुकाचा कायमचा प्रयत्न होता. आणि या कालच्या निवडणुकीमध्येच विरोधकाला पहिल्यांदाच या भावनिकता आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी त्यांनी वापरल्या त्या सगळ्या गोष्टीला त्यांना विरोधकाला यश आलं. आणि त्या सगळ्या गोष्टी वापरल्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सुद्धा म्हणजे काही गोष्टी आमच्या ह्याच्यातून आम्ही कुठेतरी कमी पडलो, लोकांच्यापर्यंत जाण्यामध्ये असेल किंवा अप्रोच असेल हा थोडासा आमचा कमी पडला असेल.
पंढरपूरमध्ये आता एक मत उमेदवार म्हणजे ओपन जागा असताना ओबीसी उमेदवार दिला असा.
ओपन जागेवरती ओबीसी उमेदवार दिला, त्याचा मोठा फटका बसला असं वाटतं का?